खडकी वाळकी परिसरात पूरस्थिती. अविरत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अहिल्यानगर तालुक्यातील खडकी व वाळकी गावामध्ये गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. गावामध्ये पाण्याची पातळी कमरेपर्यंत पोहोचली आहे. रहिवासी अडकून पडलेले आहेत. हे गाव सैन्याच्या आर्मर्ड कॉर्प्स सेंटर अँड स्कूलपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी लष्कराच्या वतीने मदतकार्य राबविण्यात येत आहे. यात खडकी येथून दहा व वाळकी येथून पंधरा जणांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्याकडून मदतीची विनंती प्राप्त झाल्यानंतर भारतीय सैन्याने तात्काळ ए सी सी अँड सी येथून एक मदत पथक तैनात करून बचाव व मदतकार्य सुरू केले. हे मदत पथक संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी अरणगाव येथे पोहोचले आणि तेथील नागरी प्रशासनासोबत समन्वय साधून पूरग्रस्त भागाकडे रवाना झाले. पाच वाजून पन्नास मिनिटांनी पथक खडकीनगर गावात दाखल झाले आणि तातडीने बचाव कार्य सुरू केले आहे.
ही ट्रॉली पुन्हा जर कलटी आणली असती ना, ते पोर वाहत होते.
या पलीकडे अण्णा खंड आहे बरं का पलीकडे. जे गेलाय ना ते दाव पोटाला आहे त्या मुलाच्या, ते पुढे गेलेल्या, त्याच्यामुळे तो सुटणार नाही. इकडे बांधलेलं आहे त्यांनी. सोडून दे गावाती. ए, सोडा. ए,
इकडे सोडा, सोडा, सोडा.
गेले ना ते बरं.
नाही नाही रशी मोकळी कशी काय मग?
त्याला आज कोण करता पाणी रशी ओढी
तुटली रशी काय झालं? पुढे जा, पुढे जा.